नमस्कार मित्रांनो, आता रात्रीचे 12:15 वाजलेले आहेत आणि आलेलो आहे बांधणावरती. तर तुम्ही बघू शकता, बांधणावरती आलेलो आहे. मासे तुम्ही बघू शकता बांधणावरती. ते पहा मित्रांनो, किती आहेत. हा डाकूचा मासा जास्त प्रमाणामध्ये उतरलेला आहे. हे पहा मित्रांनो, इथं पाय ठेव, पाय ठेव. ओके मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे पहा मित्रांनो, हा डाकूचा मासा आहे. आमच्याकडे याला डाकूचा मासा म्हणतात. <laughs> 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27. बघू शकता मित्रांनो, आतापर्यंत आपल्याला 27 भेटलेले आहेत. 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, आ गया 48. इथे आहेत काय?
48 डाकू मित्रांनो भेटला. 48, 49, एक भेटला पाहिजे. हा काय आहे, जास्त आहे. 50, 51, 52. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आपल्याला एक 50हून अधिक डाकू आहेत, बघू शकता तुम्ही. पुन्हा एक आता उतरलेला आहे. ठीक आहे, चल.